नमस्कार, मी Tarange sir, Shri coaching classes, Latur. आम्ही ट्युशन एरियामध्ये आठवी, नववी, दहावी मॅथ्स सायन्सचे मराठी माध्यम, सेमी माध्यम व इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्याकरिता क्लासेस घेतो. आमचे जवळपास 25 वर्ष जुने क्लासेस आहेत, ज्यामुळं सर्व शिक्षक व प्राध्यापक हे अनुभवी आहेत. आमच्या क्लासेसमधून दरवर्षी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मॅथ्समध्ये 100पैकी 100 मार्क मिळतात, सायन्समध्ये 100पैकी 100 मार्क मिळतात. चांगल्या पद्धतीनं तुमचं फाउंडेशन पक्क केलं जातं. आणि हे ठिकाण आमचं ट्युशन एरियामध्ये SPC boys hostel, ओसिया ज्वेलर्सच्या समोर, पत्रकार रोड, गती कुरिअरच्या बाजूला. आणि हे ठिकाण देशिकेंद्र शाळेपासून एकदम जवळ, परिमल शाळेपासून जवळ, जिजामाता हायस्कूलपासून जवळ आणि त्याचबरोबर आमच्या क्लासेसच्या पुढच्या बाजूला जयक्रांती सेमी इंग्लिश स्कूल आहे. याच्या एकदम ह्या सर्व चारी पाची शाळेच्या आम्ही सेंटरला आहोत. त्यामुळं विद्यार्थ्यांना हे ठिकाण क्लासेससाठी अत्यंत सोयीचे आहे. तुम्हाला काय करायचं आहे? अगोदर येऊन डेमो क्लास करायचा आहे. आम्ही शिकवत असलेल्या मॅथ्स सायन्सचे तुम्ही अगोदर 8 दिवस क्लासेस करा. तुम्हाला जर क्लासेस चांगले वाटले, शिकवलेलं समजत असेल तरच प्रवेश आमच्याकडे कन्फर्म करा. त्याचबरोबर जे विद्यार्थी आता आठवी आणि नववीमध्ये प्रवेश घेणारे आहेत, सेमी मराठी इंग्लिश मीडियमचे, स्टेट बोर्डचे, त्यांच्यासाठी आम्ही एक मॅथ्स सायन्सचा फाउंडेशन कोर्स ठेवलेला 2 महिन्याचा, कारण त्यांची शाळा 15 जूनपासून चालू होणार आहे, तर त्यांच्या फाउंडेशन क्लाससाठी सुद्धा यावे. तर हे ठिकाण सर्वांच्या सोयीचं आहे, ट्युशन एरियामध्ये आहे, मध्यवर्ती ठिकाणी आहे, तुमच्या शाळेपासून जवळ असल्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी एकदा अवश्य भेट द्या, आमचा डेमो क्लास करा आणि तुम्हाला जर क्लास आवडले तरच प्रवेश कन्फर्म करा. ही जर तुम्ही ॲड फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर खाली व्हॉट्सअप म्हणून बटन आहे, त्या बटनला क्लिक करा, माझा डायरेक्ट व्हॉट्सअप उघडेल. तुमचं नाव, वर्ग, शाळा पाठवा, आम्ही तुमच्याशी संपर्क करू आणि तुम्ही क्लास जॉईन करा, बघा डेमो, आवडल्यासच प्रवेश कन्फर्म करा. ओके, धन्यवाद.